लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
वलांडी कवठाळा रोडवर अज्ञात वाहनांच्या धडकेत हरण गंभीर जखमी. देवणी तालुक्यातील वलांडी कवठाळा रोडवर अज्ञात वाहनाच्या धडकेत एक हरण गंभीर जखमी झाल्याची घटना 21 फेब्रुवारी रोज बुधवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती वलांडीचे अजमत पठाण यांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना दिली असता वन विभागाचे अधिकारी नामदेव होन्ने यांनी घटनास्थळी भेट देऊन जखमी हरणाला ताब्यात घेऊन हरणाला उपचारासाठी वलांडी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल करण्यात आले. वलांडी येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंडित गोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार हरणाचा पाय मांडीतून मोडला आहे व उपचार करून हरणाला वन विभागाच्या ताब्यात देण्यात आल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.